पैंतालीस हुआ, ये बेचालीस हुआ,
हाँ, बेचालीस हुआ. उसके बाद पानी कहाँ था बताओ? ये दो दिन का दो दिन का पानी ही है तुम्हारा.
डायरेक्ट चालीस परसेंट पानी उसमें भरा हूँ.
हाँ? चालीस का वो साठ बोलो, साठ आ गया.
नहीं नहीं वो एक एक दिन में चालीस देखो, नहीं तो गारंटी नहीं थी लोगों की.
हाँ, एक दिन में चालीस आ गया. हाँ?
अब कर दीजिए.
दादा गेट दिला ना पाणी, आता कुठे टाकत पाणी?
शंभर टक्का घ्या.
पंच्याण्णव वर जायचं ना हो.
हा, पंच्याण्णव, अरे ते अठ्ठ्याण्णव ना पर्सेंट ना दोन पॉईंट फक्त या इथं गेट ना
पंच्याण्णव वर जायचे पाणी. हा ना.
कादिन ब्या हो, कादिनचं ब्याण्णव काहीतरी वर वर होत.
उडी मारली ना पाणी, आता कुठे टाकशी
वर पाणी किती चालू?
नाही आ- नाही आता.
बिल्लाच भर फक्त ते दिशे राणी का तुम्ही?
काही घरचे काही घर यायला लागे डायरेक्ट पाणी
हा, नाही हो, नाही हो दादा, नाही हो.
नाही नाही नाही, या घरला
आपण ते वगाळ असेल डायरेक्ट
दोन नाही हो, कुठे बघा दिशे राहणार तुमले?
नाही नाही नाही, हो ते घर धरणच राहणार नाही ते घर.
डायरेक्ट पाणीच
हा,
नाही
खाले रस्त्याला.
कोण नाही हो, नाही ना.
नाही, घर कधी आयुष्यामध्ये बस
ते धावलं ते मग ते ब्रिज ना काय ते धावलं दिशे ना एक बिल्लाच ना तेवढंच फक्त गरले
घरला पाणी पिल्यावर धरणच राहणार नाही,
हा.
पाणी बिडी का गेट वर आताच गेट वर तुम्ही जाई पाहिजे ना गेट कडे बिल्लासवर बाकीचे फक्त नाही हो, कधीच नाही.
धरणच राहणार नाही. नाही, धरले कधीच पाणी भेटत नाही कधी.
अरे आज मला ज- मला चिजवाना जन्म होय ना झाला कधी पाय नाही गेटवर मग
आज मला साठ वर्ष मला माहिती आहे ना.
नाही हो, त्या घरले नाही लागत पाणी.
नाही नाही,
फक्त तेवढं ते फक्त एक एक बिला
ते ब- ते अं,
तेवढं एक पिल्ला असते बाकीचे ना तेवढं म्हणजे अठ्ठ्याण्णव वय जायचे फक्त दोन पॉईंट आहे बाकीचे.
हा बस. अहो ते बी सोडते नाही तुम्ही चालतं
हा, वय जातं ते ते सोडा, वरतून पाणी कमी चालू का
वर का नाही, वरून अजून पाणी वाढ आहे ना वरून.
मग अजून माहिती आहे का अठरा हजार केस पाणी येणार गिरणा डॅम अजून.
आता ये बा ना,
ते गेटच ना भीती शेत ना तरी थोडं बघायला दिसणार ना जवळ जवळ.
तेवढं तेवढं तेवढं
बस बस तेवढा एक पिल्ला असं दिसेल ना, बाकी काहीच नाही ते.
हा बस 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 तेवढंच बाकीचे.
बरोबर आता तुमले एक पिलायचे होते दोन एक फूट पाणी
नाही नाही, अहो आजच्या ना कोण नाही राहिलं ना
नाही हो दादा, नाही हो. इथे ऐपा तुम्हाला माहिती आहे का तिथे
ना ते तुमले ते दिसच का ते मध्ये
ते हापकावर हापकावर बसते.
नका जा या दवला दगड दिसे राहणार फक्त इथलं पाणी राहणार या दगडच लोंग बस.
हा बस उगे बस
अ, कितला शे तुम्हाला इथला कितला दोन चार दिसे राहणार मग या इथे फक्त
बिलास भरणी ना चार.
हा ना, हे काय दिसू राहणार दादा
हा ना ते का ते काय न दवडा ते त्या त्या दवडा दवडा ते तेवढीच गॅरंटीची काय नाही
फक्त काय बा बस इथून तेवढा शे वही का पाणी फुल माहिती आहे का? इथलं वर ना तर ऑटोमॅटिक गेट वरून पाणी निघसतो
मग
ते किती वरून
मग.
ते ना आता हा बा पाणी पड राय ना, तीच पाणी.
घरी जायचे ना वर नाही काय बरे जायचं.
अरे बरी घ्या ना आता काही सांगा ना काम नाही शे.
नाही नाही नाही,
अरे काय शे बरी काय बस मग उडी काय गुलाल काय शे ते.
गुलाल उडला होतो तीन जळगाव मग त्याला त्याला झोप लागत नाही.
<laughs>
मग अरे पाणी कुठे होता डॅम मा?
जळगावाला
काही नव्हतं हो, पंधरा टक्का होतं.
पंधरा टक्का पाणी होतं.
जळगावाला नशीब चालू आहे यंदा.
का हो, एक महिन्यापूर्वी पंधरा टक्का पाणी होतं.
मग पंधरा बेचाळीस आहे त्यांना पाणी कुठे होता मग?
एक महिना. हा हा ना, आठ रोज मग आठ ते दहा दिवस मग बरी जायचे आई. पंधरा टक्का कुठे न कुठे शंभर टक्का लगे. <laughs>